कशा आहात सगळे? तर पोरी शाळेतून आल्या. अनुष्का आत्ताच आली, चालत आली, दमली आहे, बसली आहे आता <laughs> जरासा, है ना? पण तेवढाच व्यायाम होतो बाळा, असू दे. सकाळी पप्पा आलते सोडवा.
होते की माझ्यासोबत.
जेवण शाळेतनं आली, हातपाय वगैरे धुतलं, है ना? अरे आता स्वयंपाकाला 5:30 वाजले तर इथं आणि लवकरच आता इकडे ज्वारीच्या भाकरी बनवायच्या तर इथं. अंड्याची
बनव.
बनवू का? दमली अनुष्का आमची. हं? कोण कोण होता? ईश्वरी,
ईश्वरी, प्रिया, चांदणी.
चौघी जण होता की? असू दे, तेवढाच व्यायाम होतो है ना? झाले मस्त वातावरण झाले. 5:30च वाजलेले इथं. दिवस तिकडं मावळायला गेलाय. छान झालाय लाल लाल झरत. बघायचं का तुम्हाला? तिकडं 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 गेलाय. कधी सणा बरं? जाऊ देत.
हाय सगळ्यांना.
काय सगळ्यांना? फोनच चालला ना, काय सगळ्यांना? तरी पण नाही दिसत आहे. जाऊ द्या, मारू देत. डॉन आलेत. डॉन म्हणते, चिऊ तू शाळेतून भात आणलाय का? हं? तर तुला विचारते, विचारते तुला ते.
जा. चपाती आणली शाळेत.
टाक की त्याला. चला तर माहीचा आणि अनुष्काचा अभ्यास चालू आहे.
अक्षर दाखव की.
कुठे तुझं अक्षर दाखव.
गोल गोल.
थांब थांब, खाली ठेव तू, हे खाली ठेव.
गोल. सरांनी सांगितले असं अक्षर काढ.
हां, चिऊचं अक्षर आमच्या पेनाने का लिहित नाही तू?
लिहिते की आता पेन.
पेन्सिलने लिहिलंय.
पेन्सिलने बघ.
आणि अनुष्काचं इकडं, अनुष्का काय?
अभ्यास चालू आहे.
अभ्यास चालू आहे अनुष्काचा. काय लिहिते पण सांग की. अभ्यास करते पण काय करते?
चार्ट तयार करते व्हय.
मी धडा म्हणजे माझा अख्खा धडा झालाय.
हम्म.
आता मी आहे ना जोड शब्द लिहिते या पुस्तकातलं, हुडकून लिहा सांगितलं.
होय, बर. असं त्यात स्वयंपाक ही झालाय माझा. ते येतात म्हणून थांबले, वाट बघतोय जेवण करायची. पोरींनी मगाशी केले जेवण, तरी जेवतील अजून संध्याकाळी, है ना?
हो.
बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ इथेच थांबवते, छोटासा व्हिडिओ आपला. जास्त काढायचं म्हणलं की माझा फोन झालाय बाद, काय सांगू तुम्हाला, आवाजच कट होतोय. सकाळी मी कधीच व्हिडिओ ती बघत नाही, आवाज कट होतोय, आवाजच हे होईना. लवकरच फोन घ्यायचा आहे, त्यांना पण घ्यायचा आहे, अनुष्काला TV घ्यायचा आहे, है ना अनुष्का?
हो, TV घ्यायचा बाबा म्हणलं तर 2-3 महिन्यांनी घेऊया.
अनुष्काला TV, मला होय कॉम्प्युटर ना लॅपटॉप घेऊया मग तुमची.
आ. नाही, कॉम्प्युटर नको मला, आहे ना तसलं चित्र काढायचं.
चित्र काढायचं घ्यायचं.
चित्र काढायचं मोबाईल.
बरं.
नसतोच मोबाईल.
असतं का नाही ग?
आज का ग दमून जाते लेकरू माझं, कटाळून जाते.
हम्म.
काय करायचं, गाडी नीट झाली, फक्त आणण्यावासनं राहिली गाडी स्कूटी, आणि तिला चालवायला पण येते, किंवा मी सोडवायला जाईन, आणायला जाईन.
मी पण
मला पण आता एक
हो, पण सायकलवर पण जाईल की मी.
एवढं काम नाही, चालवून दमतं सारं, चढच येतं येताना जाताना. अनुष्काचं लेकराचा हाल होत ते, पप्पाला काय सोडवायला पण संध्या का जांभळ्या देते, सवय नाही चालायची है ना.
ते काही
बर, लवकरच तुला मी गाडी आणून देते, लवकरच.
मला फक्त आहे ना टाक्या मुक्याचं पाच शब्द सांग.
खूपच नाही आणायची गाडी, सायकलच बरी.
नाही, आज कोणता वार आहे? तू पुढच्या सोमवारी, म्हणजे आता येईन ह्या सोमवारी तू गाडी शाळेत जाणार. कधी कशी जाणार?
<laughs> सायकलीवर जाऊया का?
सोमवारी अनुष्का गाडी शाळेत जाणार आणि तिची तिला स्कूटी देणार, मी देणार. असू द्या, चला.
मम्मी मम्मी, मला फक्त पाच शब्द सांग टाक मुक्याचं.
हां, बरं, असू द्यात, सांगते, तिचा अभ्यास घेते. बाय सगळ्यांना.